Bar Association.
जिंदाबाद, जिंदाबाद. जाहीर निषेध.
Association of Advocate Practicing in Charity Organization जिंदाबाद. निषेध, निषेध.
निषेध.
ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑर्डर नाही आहे. त्याच्या विरुद्ध जर का कोणी त्याला, anyone who is aggrieved by that order, he has right to challenge. There should not be any trial by the media against such order. You are making allegations again against a person of a district cadre of a district judge. You think twice before making such allegation. इसमें जाता हूँ मैं.
अभी इंसाफ का मैटर चालू है, इसके लिए जा रहे हैं.
चॅरिटी कमिशनर म्हणून काम करत आहे. अशा पद्धतीने जर आपण त्यांचं त्या त्यांना एक फिअरफुल वातावरणामध्ये, म्हणजे जर मीडियाने असं कंट्रोल केलं तर त्यामुळे सगळ्या ह्या ट्रस्टच्या का कार्यपद्धतीवर त्याचा परिणाम होईल. आणि बऱ्याचदा काय होईल की म्हणजे जिथे आता समजा अपॉइंटमेंट ऑफ ट्रस्टी आहे, लोनचे जे केसेस आहेत, ते सगळ्या याच्यामध्ये दिरंगाई होईल आणि ह्याचा परिणाम सामान्य जनतेवर होईल. म्हणून आमच्या वकील संघटनेमार्फत आम्ही ह्या म्हणजे हा मीडिया ट्रायल होऊ नये म्हणून आम्ही याचा विरोध करतो.
धन्यवाद गार्गी.
की ट्रस्टी चॅरिटी कमिशनरकडे आले होते, त्यांनी प्रस्ताव दिला की आम्हाला अशी अशी जमीन विकायची आहे, त्याला परवानगी द्या. चॅरिटी कमिशनर ट्रस्टींकडे जात नाही. त्यामुळे सुरुवात कोणी केली? चॅरिटी कमिशनरने केली का? आणि जेव्हा प्रस्ताव दाखल होतो त्याच्या अगोदर काही रिक्विजिट स्टेप्स घ्याव्या लागतात. त्या रिक्विजिट स्टेप्स असतात की आम्हाला जमीन का विकायची आहे, आम्हाला का गरज आहे, त्याला आम्ही एक कंपेलिंग नेसेसिटी म्हणतो की त्याच्याशिवाय पर्याय नाही म्हणून आम्हाला जमीन विकायची आहे आणि त्यासाठी आपण परवानगी द्यावी. त्यानंतर त्याचा रिझोल्युशन पास होतो, त्यांना करावा लागतो, तो सुद्धा एकतर एकमताने किंवा बहुमताने करावा लागतो. त्यानंतर त्याचं व्हॅल्युएशन करावं लागतं. आता मीडियामध्ये मी स्वतः ऐकलेलं आहे, ज्यांनी काही प-, परिषद घेतली होती, जो काही, अ, काय याच्यावरती टिप्पणी करत होता जो सद्गृहस्थ, तर ही दोनशे तीस कोटीची प्रॉपर्टी साडेचारशे पावणे पाचशे पाचशे कोटीची आहे. आता हे म्हणायचा अधिकार कोणाला आहे साहेब? जो व्हॅल्युअर आहे तो व्हॅल्युअर म्हणजे गव्हर्नमेंट अप्रूव्ड व्हॅल्युअर असतात त्यांनाच तो अधिकार असतो, वकिलाला नसतो. चॅरिटी कमिशनरला पण हा अधिकार नाही की त्याचं व्हॅल्युएशन ठरवायचा. व्हॅल्युएशन ठरवायचा अधिकार गव्हर्नमेंट अप्रूव्ड व्हॅल्युअर असतो. एखाद्याचा व्हॅल्युएशनचा हे पटला नाही तर तुम्ही दुसऱ्या कुठच्या तरी सिनियरकडे जाऊन ती व्हॅल्युएशन घेऊ. पण फक्त मीडियामध्ये रंगवायचा की अडीचशे कोटीची प्रॉपर्टी, पाचशे कोटीची प्रॉपर्टी अडीचशे कोटीला विकायचा परवानगी दिली चॅरिटी कमिशनर, ह्याने काय होतं काय की लोकांचा चॅरिटी कमिशनरच्या हा धर्मादाय संघटनेवरचा विश्वास उडत जातो आणि त्याचा परिणाम सगळ्यांवरतीच होतो. आणि एकदा अशी बातमी आली की जो प्रस्ताव आता चॅरिटी कमिशनरच्या समोर असेल, आमचे दुसरे काही पेंडिंग मॅटर्स असेल, चॅरिटी कमिशनर प्रत्येकाकडे त्या नजरेने बघणार, अरे ही तीस कोटीची सँक्शन मागितली आहे, ही प्रॉपर्टी ऐंशी कोटीची असेल, मग थांबवा, स्लो करा. ह्याने नुकसान बाकीचे जे जेन्युइन ट्रस्ट आहे त्यांचं होतं. म्हणून ही जी परिषद आहे ती आपण ह्याच्यापुरती रिस्ट्रिक्ट ठेवूया की दोष कोणाचा आहे तो मुळात बघितला पाहिजे आणि त्याचा दोषाचा खापर चॅरिटी कमिशनच्या उगाच डोकी फोडण्यात काही अर्थ नाही. आणि मला तुम्हाला सांगायला अतिशय अभिमानाने आणि आनंदाने आणि मी विश्वासाने सांगू शकतो, हे जे धर्मादाय आयुक्त आहेत ते आल्यापासून त्यांनी एकही असा निर्णय दिलेला नाही की तो निर्णय वादग्रस्त असेल. इवन सुप्रीम कोर्टाने त्यांच्यावरती इतका विश्वास टाकला होता आणि इतक्या मॅटर सुप्रीम कोर्टाने डायरेक्टली ह्या साहेबांकडे, चॅरिटी कमिशनकडे, जे कल कलोती साहेब आहेत त्यांच्याकडे विश्वासाने पाठवल्या, त्या विश्वासाने त्यांनी त्या ऑर्डर्स पास केल्या आणि त्याचा मोठा नंबर होता, कमी वेळ होता, तेवढ्या वेळात त्यांनी पूर्ण हे केलं <clears throat> आणि त्यांना त्या ऑर्डर करता यावं म्हणून आम्ही सुद्धा त्यांना सहकार्य दिलं. आम्ही आमच्या मॅटर त्या दिवसात चालवल्या नाहीत कारण त्यांना वेळ मिळणार नाही म्हणून त्यांनी तेवढ्या मॅटर चालवल्या आणि त्यातली एकही मॅटर परत आलेलं नाही. इतका विश्वास जर सुप्रीम कोर्टाने टाकला आहे त्यांच्यावरती, तर उगाच काहीतरी खोटे आरोप करून त्यांना बदनाम करणं ह्या याच्यामध्ये काही हे नाही, तथ्य नाही त्यात. म्हणून मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की प्रस्ताव ट्रस्टींकडून येतो. ट्रस्टी जेव्हा प्रस्ताव पाठवतात तर ट्रस्टींनी समजा एखादी माहिती लपवली असेल, जसं ह्या ह्याच्यामध्ये ते मंदिर वगैरे होतं ते काय लपवलं वगैरे असा आरोप आहेत वगैरे. आता त्याची आम्हाला म्हणजे मला प्रत्यक्ष माहिती नाही म्हणून मी काही बोलत नाही, पण जर अर्जदारांनी काही माहिती लपवली असेल आणि माझ्या माहितीनुसार आमच्याकडे ही पद्धत आहे, ऑर्डर करायच्या अगोदर आम्ही इव्हिडन्स ॲफिडेविट घेतो. शपथेवरती त्या ट्रस्टींना आम्ही लिहून घेतो त्यांच्याकडून की ही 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 वस्तू स्थिती आहे, तर त्यांनी त्याच्यात सुद्धा जर मंदिर दाखवलं नसेल किंवा मंदिराची हे वगळलं असेल, लपवलं असेल, तर ह्याचा दोष कोणाचा? चॅरिटी कमिशनरचा नाही. चॅरिटी कमिशनरनी हां जर प्रोसिजर पाळलं नसतं तर आपण चॅरिटी कमिशनला दोष देऊ शकलो असतो. आणि जर ट्रस्टींनी जर जाणीवपूर्वक विचारपूर्वक काही गोष्टी लपवल्या असतील आणि त्याप्रमाणे जर त्या ह्यानी जर ऑर्डर झाली असेल तर त्याला चॅलेंज करणं हा तर एक आहेच. आणि मला एक प्रामुख्याने तुम्हाला सांगावं असं वाटेल, जर त्यांना किंचितही काहीतरी स्वारस्य असतं तर त्यांनी स्टे दिला नसता. त्यांनी लगेच त्यांनी विचारल्यानंतर त्यांनी लगेच स्टेटस को केला आहे. त्यामुळे चॅरिटी कमिशनरना ह्या प्रकरणामध्ये गोवण्याचा जो प्रकार केला आहे तो निंदनीय आहे, म्हणून त्याचा आम्ही निषेध करतो. यासाठी ही आपण सगळ्यांनी उपस्थित राहून आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल आपल्या सगळ्या बंधूंचं भगिनींचं मी आभार मानतो.